रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील जे एस डब्ल्यू या नामांकित कंपनीकडून स्थानिक भूमिपुत्रांची वारंवार गळचेपी आणि अन्याय होत असल्याचा गंभीर आरोप करत काराव गडब ग्रामपंचायत कार्यकारणी आणि ग्रामस्थ प्रचंड संतापलेत. जे एस डब्ल्यू आस्थापन आणि काराव ग्रामपंचायत कार्यकारिणी यांच्यात झालेल्या चर्चेनुसार ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील diploma, degree, I T I धारक विद्यार्थ्यांनी कंपनीच्या ऑनलाईन लिंकवर रजिस्टर करून आणि ग्रामपंचायतीनं विद्यार्थ्यांची यादी देऊनही जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. जे एस डब्ल्यू कंपनीच्या प्रदूषणाचा फटका स्थानिकांना बसत असून गंभीर आजारांचा सामना गावकरी करतायत. तसंच जे एस डब्ल्यू कंपनीनं खाडीत टाकलेल्या पाईपांमुळे मच्छीमार बांधवांवर उपासमारीची वेळ आली आहे. नैसर्गिक नाल्यामध्ये भराव केल्यानं पूरपरिस्थिती उद्भवून नागरिकांच्या जीवितासही धोका निर्माण होतोय. ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या काही सर्वेमध्ये ब्लास्टिंग, वृक्षतोड, उत्खनन आणि बांधकाम बेकायदेशीररित्या होत असल्याचा आरोप ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी केलाय. सदर मागण्या आणि तक्रारींची जलद सोडवणूक न झाल्यास जे एस डब्ल्यू कंपनी विरोधात आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा काराव ग्रामस्थांनी दिलाय.
दादा, काय नाव आपलं आणि काय एकूणच आपली भूमिका आहे जे एस डब्ल्यू विरोधामध्ये ग्रामस्थ म्हणून काय?
माझं नाव मंगेश काशीनाथ म्हात्रे. मी या ग्रुप ग्रामपंचायत कारावचा रहिवासी आहे. आज या नोकर भरती संदर्भात ग्रामपंचायतीने घेतलेला जो काही निर्णय आहे उपोषणाचा, तो उपोषणाचा निर्णय खरोखरच वाखाणण्याजोगा आहे आणि त्या निर्णयाचा आम्ही ग्रामस्थ म्हणून समर्थन करतो. आमचा सर्वांचा या उपोषणास पाठिंबा राहील. आम्ही स्वतः जातीने या सर्व कार्यकारिणी सोबत राहणार आहोत. त्यामुळं जो आता जो काही ग्रामपंचायतीने या सुशिक्षित तरुणांसाठी घेतलेला निर्णय हा खरोखरच पहिल्यांदाच या ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं हे होतोय की या दोन वर्षात एवढा ग्रामपंचायतीने पाठपुरावा करून देखील कंपनी प्रशासन ग्रामपंचायतीच्या प्रत्येक अर्जाला, प्रत्येक गोष्टीला केराची टोपली दाखवत आहे. त्यामुळे हा जो निर्णय आमरण उपोषणाचा जो काही निर्णय आहे तो उपोषण खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. आज कंपनीने जी मुजोरगिरी चालू केलेली आहे, उदाहरणार्थ ही जी काही इथे रेसिडेंटल वसाहती कंपनीच्या ज्या काही उभ्या राहतात त्या वसाहतींची मान्यता घेताना, ती जागा एन ए करताना, अकृषिक करताना ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी, रितसर कोणतीही परवानगी त्या ठेकेदारांनी घेतली नव्हती. वडेपल्ले व इतर दोन अशा पद्धतीचे ते ठेकेदार होते. त्यांनी तेथे वाणिज्य हेतूने ज्या काही वसाहतींसाठी एन ए प्रक्रिया करण्यासाठी जे एनओसी घेतलेत त्या एनओसी ग्रामपंचायती दप्तरी अजिबात त्याची नोंद नाही. तसा त्याचा पाठपुरावा मी केला होता. अगदी मंत्रालयापासून, मुख्यमंत्र्यांपासून, प्रधान सचिवांपासून, आयुक्तांपासून, कलेक्टरपासून, सीओंपासून, बीडीओंपासून ग्रामपंचायतीला देखील मी त्यांना पत्रव्यवहार दिलेला आहे आणि त्याचा सगळ्यांचा प्रत्येक कार्यालयाला त्यांना त्याचा आउटपुट आलेला आहे. परंतु मधल्यामध्ये हे प्रकरण दाबले जात आहे. सीओंनी त्या प्रकरणाची बीडीओंना नोंद घ्यायला सांगितले. आता मी दोन दिवसापूर्वी फॉलोअप घेतला असता असं समजतोय की या पाच सहा तारखेला बीडीओ इथे दप्तर तपासणीसाठी येणार होते. हा जो एन ए प्रक्रिया करताना त्यांनी जो घेतलेला जो काही जे काही एनओसीचे खोटे पेपर्स आहेत त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. मी तशी ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीला देखील तसा अर्ज दिला होता आणि ग्रामपंचायतीने तसा मासिक ग्रामसभेला देखील तसा ठराव घेतला होता की त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा की ह्या लोकांनी खोटे पेपर्स तयार करून एन ए प्रक्रिया राबवली आहे.
किंवा संदर्भ याही जे एस डब्ल्यू किंवा त्याचे जुने जे हे होते रवींद्र वडेपाले वगैरे, त्यांनी तुमच्याकडनं कुठले ही घेतले, एन ओ सी घेतलेली आहे का किंवा वृक्षतोडीची परवानगी घेतलेली आहे का? आणि घेतली असल्यास तुम्ही ग्रामपंचायतीला द्या, पण त्यांनी अजूनपर्यंत कुठलीच परवानगीची लेटर किंवा परवानगी घेतल्याचे आम्हाला ग्रामपंचायतीला दिलेलं नाही. प्लस म्हणून त्याचा आम्ही आता चार झाला, आता चार तारखेला स्मरणपत्र परत दिलं त्यांना त्या त्याच लेटरचा, पण त्यांच्याकडनं कुठलंच अजून उत्तर नाही. त्यांना हे पण सांगितलं आहे, आता आम्ही फक्त स्मरणपत्र देतोय, याच्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्याशी कुठलाही पत्रव्यवहार करणार नाही, जे काय असेल ते आम्ही वरच्या लेवलला करू. मग
दादा, काय नाव तुमचं आणि एकूणच जे एस डब्ल्यूच्या विरोधात आपण आक्रमक झालात, काय आपले अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत, काय सांगा?
माझं नाव मनोज काशीनाथ म्हात्रे, मी ग्रुप ग्रामपंचायत कारावचा सदस्य आहे. आमचं तसे चार मुद्दे आहेत, जे आमच्या सहकार्याने तीन मुद्दे मांडले आहेत, त्याच्यातला मी एक मुद्दा सांगतो. मला जे ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या हद्दीत जे हे चालू आहे ब्लास्टिंगचा आणि ह्याचं हे चालू आहे, बांधकाम बांधकाम वगैरे चालू आहे, त्याबद्दल बोलायचं आहे. सदर जे बांधकामाची परवानगी ही रवींद्र वडेपल्ले वगैरे दोन यांनी घेतली होती, पण ती पण परवानगी घेताना त्यांनी ग्रामपंचायतीची कोणतीच परवानगी घेतली नव्हती. त्यांनी ग्रामपंचायतीची परवानगी रस्ता रस्ता वापरासाठी परवानगी दाखवलेली आहे तिथे, पण ग्रामपंचायतीने असा कोणताही त्यांना लेटर दिलेला नाही की त्यांनी ती परवानगी घेतली आहे म्हणून. ती चुकीची आणि खोटी परवानगी दाखवली आहे. तसंच त्याबद्दल त्यांनी आमच्या गावातील ग्रामस्थ आहेत मंगेश काशीनाथ म्हात्रे यांनी सुद्धा त्याबद्दल आवाज उठवलेला आहे आणि त्यांनी त्या त्या, त्या गोष्टीचा पाठपुरवठा केलेला आहे की खोटी येणे येण्यासाठी खोटी परवानगी घेतली म्हणून. प्लस यांना बांधकामासाठी एक वर्षाची परवानगीवर एने एने ऑर्डर दिलेली होती रवींद्र वडेपल्ले वगैरे दोन यांना, परंतु त्यांनी सदर एक वर्षात कोणतंही बांधकाम न करता सदरील जागा दोन हजार बावीस मध्ये जे एस डब्ल्यू कंपनीस विकली. त्यांनी त्यांनी तेव्हा कोणत्याही प्रकारची बांधकाम वगैरे केलेली नव्हती. आता असं असताना त्यांनी आता मोठ्या प्रमाणात तिथे अमर्याद उत्खनन चालू आहे, मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग चालू आहे, वृक्षतोड मोठ्या प्रमाणात चालू आहे. वृक्ष संदर्भ तोडी संदर्भात पण आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला होता, परंतु वृक्षतोडी संदर्भात पण त्यांनी कोणतेच हे केले नाही. आणि ते एन ए ऑर्डर मध्ये स्पष्ट दिलेलं आहे की आंब्याची झाडं, सागाची झाडं अशी जी महत्वाची झाडं आहेत ती कधी तोड तोडली जाऊ शकत आणि त्यांना ती तोडण्यासाठी कोणतीही परवानगी सुद्धा कोणी देऊ शकत नाही. असे असताना सुद्धा आंब्याची, सागाची झाडे तिथे तोडली जात आहेत. तसे आमच्याकडे त्याच्या व्हिडिओ क्लिप्स पण आहेत आणि त्याचे फोटो सुद्धा आहेत आंब्याच्या झाडाच्या आणि सागाच्या झाडांची. असं असताना सुद्धा स्थानीय प्रशासन तिथे लक्ष देत नाही. आम्ही वारंवार स्थानीय प्रशासनाला त्याच्यात लक्ष घालण्यासाठी विनंती केली, परंतु स्थानीय प्रशासन त्याच्यात जे एस डब्ल्यू कंपनीचा हा मोठा रस्ता असल्या कारणाने स्थानीय प्रशासन त्याच्यात जास्त करून भाग घेत नाही.
मी मानसी मंगेश पाटील, सरपंच, काराव ग्रामपंचायतीचे. सर, आमचं आक्रमक पवित्रा घेण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही इथे स्थानिक आहोत. स्थानिकांना गेले दीड वर्ष आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला कंपनीला, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला कुठलीही म्हणजे आश्वासनच दिली की आज करतो, पंधरा दिवसांनी करतो, दोन महिन्यांनी होतील, एवढी आश्वासनं दिली, पण त्याच्यावर त्या कागदपत्रांवर पाठपुरावा कोणताच घेतला नाही. आणि गेले दीड वर्षात त्यांनी नोकर भरती पण केली, डिप्लोमा डिग्रीची नोकर भरती दोन वर्षात दोन वेळा केली आणि त्यांना मुलांना पाठवली पण सुद्धा, पण आम्हाला ग्रामपंचायतीचे यांना विश्वासात घेऊन कोणतीही नोकर भरती केलेली नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा पाऊल उचलण्याचं हे.